चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धाराशिव जिल्ह्याची माहिती बघणार आहोत. म्हणजेच आधीचा उस्मानाबाद, आताचं नाव हे धाराशिव आहे, लक्षात ठेवा. आणि हे कोणत्या विभागात येते तर छत्रपती संभाजीनगर विभाग येते. मुख्यालय हे धाराशिवच आहे, म्हणजेच उस्मानाबाद आहे, लक्षात ठेवा. तालुके धाराशिव, तुळजापूर, उमरगाव, लोहारा, कळंब, भूम, वाशी, परांडा हे लक्षात ठेवा. तालुके किती आहे? 3, 6, 7, 8, 8 तालुके लक्षात ठेवा. माहिती क्षेत्रफळ बघा, 7569 चौरस किलोमीटर हे क्षेत्रफळ आहे, 7569. आणि चौरस मैल बघा, 2922 चौरस मैल एवढे क्षेत्र आहे. लोकसंख्या बघा एकूण 16,60,311, 16,60,311 2011च्या जनगणनेनुसार एकूण लोकसंख्या आहे. नेक्स्ट बघा, लोकसंख्येची घनता बघा, 221 प्रति चौरस किलोमीटर आहे, म्हणजेच 570 प्रति चौरस मैल एवढं अंतर आहे. साक्षरता दर बघा, 76.33% एवढा साक्षरता दर आहे. लिंग गुणोत्तर 1.08 एवढं लिंग गुणोत्तर आहे. प्रशासन बघा, जिल्हाधिकारी कोण आहे, ते लेटेस्ट माहिती आहे. आताचे जिल्हाधिकारी आहे 2024मधले, तर सचिन ओंबासे हे इथले जिल्हाधिकारी आहे, सचिन ओंबासे. लोकसभा मतदारसंघ बघा, धाराशिव लोकसभा मतदारसंघ आहे, धाराशिव एक लोकसभा मतदारसंघ आहे. आणि विधानसभा मतदारसंघ बघा, उमरगाव विधानसभा मतदारसंघ, धाराशिव विधानसभा मतदारसंघ, तुळजापूर विधानसभा मतदारसंघ आणि परांडा विधानसभा मतदारसंघ एवढे विधानसभा मतदारसंघ आहेत. खासदार कोण आहे तर खासदार इथले ओमप्रकाश राजे निंबाळकर आहे. तर कोण आहे खासदार? ओमप्रकाश राजे निंबाळकर. पर्जन्य बघा, वार्षिक पर्जन्यमान आहे 600 मिलीमीटर म्हणजे 24 इंच सरासरी, लक्षात ठेवा वार्षिक पर्जन्यमान. नगर परिषदा बघा, जिल्ह्यात एकूण किती नगर परिषद आहे तर 8 नगर परिषद आहे, संख्या लक्षात ठेवा. तर कोणकोणते? धाराशिव, कळंब, भूम, परांडा, तुळजापूर, नळदुर्ग, उमरगा, मुरुम हे इथल्या हे 8 नगर परिषदा आहे पूर्ण. नगरपंचायत बघा, तर नगरपंचायत संख्या ही 2 आहे, वाशी आणि लोहारा बुद्रुक ह्या 2 नगरपंचायत आहे. जिल्हा परिषद बघा, उस्मानाबाद जिल्ह्यात एकूण 54 जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषदेचे मतदारसंघ गट आहे तर किती 54 आहे.
एकूण तालुके 8 वरतीच बघितलं आपण. उस्मानाबाद, भूम, कळंब, परांडा, तुळजापूर, उमरगाव, वाशी, लोहारा. प्रमुख नद्या बघा. तर प्रमुख नद्या आहे इथल्या तेरणा, बोरी, बेनीथोरा, बाणगंगा, मांजरा, भोगावती या इथल्या प्रमुख नद्या आहे. तर धरणे बघा. ताकमोड येथे फाटेफळ धरण आहे. तर कुठे? ताकमोड येथे आहे, भूम तालुक्यात आहे. आणि कोणत्या तालुक्यात आहे? भूम तालुक्यात. डिटेल माहिती व्यवस्थित लक्षात ठेवा. भूम तालुक्यात आहे वाटेफळ धरण आणि ताकमोड येथे आहे. तर कुठे आहे वाटेफळ धरण? आहे ताकमोड येथे आहे. कोणत्या तालुक्यात आहे? तर भूम तालुक्यात आहे. तर कोणते धरण आहे? तर वाटेफळ धरण आहे. लक्षात ठेवा, भूमजवळ बाणगंगा धरण आणि भूमजवळच इथे बाणगंगा धरण आहे. तर कोणतं आहे? बाणगंगा. चांदणी आणि खासापूर धरणे परांडा तालुक्यात आहे. चांदणी आणि खासापूर धरणे. धरणांची एकूण लिस्ट दिली जाईल आणि कोणत्या तालुक्यात आहे हे पण दिलं जाईल आणि त्याच्यानुसार तुम्हाला लिहायला असं पण क्वेश्चन येतील, काही पण विचारू शकते. परांडा तालुक्यात आहे. उमरगाव तालुक्यात मुरुमजवळ बेनीथोरा धरण आहे. तर मुरुमजवळ कोणतं आहे? बेनीथोरा धरण आहे. गायगव्हाण धरण कळंब तालुक्यात आहे. तर कोणतं नाव लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग नाव आहे, गायगव्हाण धरण कळंब तालुक्यात आहे. कोणत्या तालुक्यात आहे? तर कळंब तालुक्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उस्मानाबाद जिल्ह्यात आहे, म्हणजेच आताचं धाराशिव. प्रमुख पिके बघा, ज्वारी, तांदूळ, गहू, भुईमुग, हरभरा, तूर, उडीद, ऊस ही इथली महत्त्वाची पिके आहे. जिल्ह्यातील महत्त्वाची ठिकाणे आणि माहिती बघा. उस्मानाबाद शहर हे भोगावती नदीच्या काठी आहे. तर कोणत्या नदीच्या काठी आहे? नाव लक्षात ठेवा, भोगावती. उस्मानाबाद शहराचे जुने नाव धाराशिव. उस्मानाबाद येथे हजरत ख्वाजा शमुद्दीन गाजीचा दर्गा आहे. उस्मानाबाद जवळ डोंगरात कोरीव लेणी आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत तुळजाभवानी मंदिरासाठी तुळजापूर प्रसिद्ध आहे. तुळजापूर तुळजाभवानी येथेच आहे. नागझरी हे निसर्गरम्य ठिकाण तुळजापूर जवळ आहे. नळदुर्ग येथे भुईकोट किल्ला आहे. किल्ल्यातील पाणी महल प्रसिद्ध आहे. तर किल्ल्यातील काय प्रसिद्ध आहे? पाणी महल प्रसिद्ध आहे. तेरणा नदीकाठी तेर वसले असून तेथे संत गोरोबा कुंभार यांची समाधी आहे. तर काय आहे तिथं? संत गोरोबा कुंभार यांची समाधी आहे. तेर येथे समलिंगप्पा लामतुरे वस्तू संग्रहालय आहे. परंडा येथे ऐतिहासिक किल्ला आहे. येथे हसंतराज स्वामीचा मठ आहे. तुळजापूर येथे पेरसाळ संशोधन केंद्र आहे. महत्त्वाचं आहे. तुळजापूर येथे पेरसाळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर तुळजापूर येथे. उस्मानाबाद येथे महाराष्ट्र कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी महाविद्यालय आहे. नेक्स्ट लक्षात ठेवा.
उस्मानाबादजवळ डोंगरात कोरीव लेणी आहे. महाराष्ट्राचे कुलदैवत तुळजाभवानी मंदिर तुळजापूर प्रसिद्ध आहे. नागझरी हे निसर्गरम्य ठिकाण तुळजापूरजवळ आहे. नळदुर्ग येथे भुईकोट किल्ला आहे. किल्ल्यातील पाणी मल परत झालं आहे ते बहुतेक. कृषी विद्यालय आहे इथून बघा. उस्मानाबाद जिल्ह्यात कळंब येथे सय्यद जाफअली तहसीलदार दर्गा, कळंब तालुक्यात येरमाळा येथे येडेश्वरी मंदिर आहे. भूम तालुक्यात कुथलगिरी येथे जैन मुनी शांतिसागर यांची समाधी आहे. तुळजापूर तालुक्यात अणदूर येथे प्रसिद्ध खंडोबाचे मंदिर, भूम येथे अलक प्रभूचे मंदिर, परांडा येथे तालुक्यात डोणगाव येथे कल्याण स्वामीचा मठ आहे. डोणगाव येथे कल्याण स्वामीचा मठ आहे. येडशी येथे रामलिंग घाट आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातून पुणे विजयवाडा हा राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. तर कोणता राष्ट्रीय महामार्ग गेला आहे? विजयवाडा हा राष्ट्रीय महामार्ग गेला आहे उस्मानाबाद जिल्ह्यातून. कळंब हे शहर मांजरा नदीकाठी आहे. कळंब शहर मांजरा नदीकाठी आहे. भूम शहर बाणगंगा नदीकाठी आहे. लक्षात ठेवा, शहर हे कोणत्या नदीकाठी आहे? भूम शहर हे बाणगंगा नदीकाठी आहे. उस्मानाबाद येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे उपकेंद्र आहे, हे पण लक्षात ठेवा. तर उपकेंद्र आहे. नेक्स्ट बघा, वाहतूक. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 हैदराबाद ते मुंबई आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 गदग कर्नाटक ते बडोदा गुजरात हे दोन राष्ट्रीय महामार्ग उस्मानाबाद जिल्ह्यातून जातात. यापैकी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 211 उस्मानाबाद शहरातून जातो. तर उस्मानाबाद शहरातून कोणता जातो? 211 हा महामार्ग जातो. उस्मानाबाद शहरमध्ये रेल्वेवर लातूर रोड मिरज या रेल्वे मार्गावरील महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे लातूर रोड. उस्मानाबाद येथून पुणे, मुंबई, कोल्हापूर, पंढरपूर, मिरज, लातूर, परभणी, परळी वैजनाथ, अकोला, नागपूर, हैदराबाद, निजामाबाद, बीदर आदी ठिकाणी जाण्यासाठी रेल्वेगाड्या उपलब्ध आहेत. बघा नेक्स्ट, उस्मानाबाद जिल्ह्यात STची उत्तम वाहतूक आहे. उस्मानाबाद मुख्य बसस्थानकापासून महाराष्ट्रातील सर्वात प्रमुख शहरांकडे जाण्यासाठी ST buses तसेच सर्व उपलब्ध आहे. लोकसंख्या बघा, 2011च्या जनगणनेनुसार 16,57,576 एवढी लोकसंख्या आहे 2011च्या जनगणनेनुसार. उस्मानाबादमध्ये 1000 पुरुषांमागे 920 स्त्रियांचे प्रमाण आहे. स्त्रियांचे लिंग गुणोत्तर बघा, 1000 पुरुषांमागे 920 स्त्रियांचे प्रमाण आहे.
साक्षरता दर बघा 76.33. मराठी ही सर्वात महत्त्वाची बोलीभाषा इथे बोलली जाते. जिल्ह्याचे हवामान बघा. जिल्हा बालाघाट डोंगर रांगांनी वेढला असून, तर कोणत्या डोंगर रांगांनी वेढला आहे? बालाघाट डोंगर रांगांनी वेढलेला हा जिल्हा आहे. हवामान हे कोरडे आहे. पावसाळ्याचा कालावधी साधारण जूनच्या मध्यापासून सप्टेंबर अखेरपर्यंत असतो. सरासरी पर्जन्यमान किती आहे इथलं? तर 600 ते 700 मिलीमीटर एवढे आहे. ऑक्टोबर ते नोव्हेंबर हवामान दमटसर असते. डिसेंबर जानेवारी महिन्यात शीत हवामानाचा कालखंड असतो. फेब्रुवारीपासून जूनपर्यंत हवामान अधिकाधिक कोरडे आणि तापमान उष्ण होत जाते. लक्षात ठेवा. उन्हाळ्यात उस्मानाबाद जिल्ह्याचे तापमान हे मराठवाड्यामधील इतर जिल्ह्याच्या तुलनेत कमी असते. ज्वारी, सूर्यफूल, हायब्रिड ज्वारी, तुरी, ऊस, कापूस, गहू आणि हरभरा ही मुख्य पिके आहेत तिथली, हे पण लक्षात ठेवा. जिल्ह्याचे भौगोलिक स्थान अंशांश 17.35 ते 18.40 उत्तर, रेखांश 75.16 ते 76.40 पूर्व. उस्मानाबाद जिल्हा हे महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण भागात व मराठवाड्यात त्यांच्या नैऋत्येला आहे. जिल्हा समुद्र सपाटीपासून 600 मीटर उंचीवर असून पूर्णपणे दख्खनच्या पठारात येतो. उस्मानाबाद नैऋत्येला बघा, जिल्ह्याचे बघा इथून उस्मानाबाद नैऋत्येला सोलापूर जिल्हा आहे. नैऋत्येला कोणता जिल्हा आहे? तर सोलापूर जिल्हा आहे. वायव्येला अहमदनगर जिल्हा आहे, उत्तरेला बीड जिल्हा आहे, पूर्वेला लातूर जिल्हा आहे आणि दक्षिणेला कर्नाटकातील बीदर व गुलबर्गा जिल्हे आहे. जिल्ह्याचा बहुतांश भाग खडकाळ तर उर्वरित भाग हा सपाट आहे. बहुतांश भाग हा बालाघाट नावाच्या लहान डोंगराने व्यापलेला आहे. तर लक्षात ठेवा, कोणत्या भागाला कोणत्या दिशेला कोणता जिल्हा आहे. तर उस्मानाबाद जिल्ह्याच्या नैऋत्येला सोलापूर जिल्हा आहे, वायव्येला अहमदनगर आहे, उत्तरेला बीड जिल्हा आहे आणि पूर्वेला लातूर जिल्हा आहे, दक्षिणेला कर्नाटकातील बीदर व गुलबर्गा हे जिल्हे आहेत. बीदर आणि गुलबर्गा हे लक्षात ठेवा, कर्नाटकातील आहे, त्याच्यामुळे क्वेश्चन येऊ शकतो. जिल्ह्याचा बहुतांश भाग हा खडकाळ आणि उर्वरित भाग हा सपाट आहे. नेक्स्ट भाग, गोदावरी आणि भीमा यासारख्या मोठ्या नद्यांनी काही भाग जिल्ह्याचा अंतर्गत येतो. एकूण क्षेत्रफळ 7569 बघितलं आपण. आणि शहरी भागाचे क्षेत्रफळ किती आहे? 241.4 किलोमीटरचा वर्ग, एकूण क्षेत्रफळाच्या 3.21% येतो. ग्रामीण भागाचे क्षेत्रफळ बघा, 7271 हे ग्रामीण भागाचे क्षेत्रफळ आहे. एकूण क्षेत्रफळाच्या 96.79% येतो. हे पण लक्षात ठेवा. नामांतरण, महाराष्ट्र राज्य शासनाने 15 सप्टेंबर 2023, 15 सप्टेंबर 2023 रोजी राजपत्र प्रकाशित करून उस्मानाबाद जिल्ह्याचे नाव हे धाराशिव जिल्हा असे ठेवण्यात आले आहे. तर आताचा आहे धाराशिव, आधीचा उस्मानाबाद. जिल्ह्याचे नाव हे धाराशिव कधी ठेवले तर 15 सप्टेंबर 2023मध्ये असे अधिकृतपणे बदलले आहे. यासोबत उस्मानाबाद उपविभाग, उस्मानाबाद तालुका आणि उस्मानाबाद गाव शहर याचे देखील नाव बदलण्यात आले आहे. चला तर लक्षात.